इसलिए मैं उनकी तबीयत की पूछताछ करने यहाँ पर उनके घर आया था फिर फिर एक घंटा सवा घंटा हम लोग साथ में बैठे पूरी तो बातचीत हमारी वहाँ पर हुई है पाँच तारीख के तहरी के बारे में भी उन्होंने मुझसे कुछ बातें की मैंने भी उनसे कुछ कहा वाला क्योंकि बाहर ही नहीं आए थे तो मुझे ऐसा लगता है कि पाँच तारीख का कार्यक्रम हमारा ऐतिहासिक कार्यक्रम यहाँ पर होगा देश भर से सभी नेता माननीय प्रधानमंत्री जी अमित भाई है नड्डा जी है सभी नेता यहाँ पर आएंगे और बड़े धूमधाम से ये कार्यक्रम मनाया जाएगा जाए पद की मांग कर रहे हैं ऐसे कुछ शिवसेना के मेरी कोई किसको कौन सा खाता चाहिए कौन मंत्री बनेगा इसके बारे में मेरी कोई चर्चा नहीं हुई मैं इतना बड़ा नेता नहीं हूँ ये चर्चा ऊपरी हो सकती है या हमारे देवेंद्र जी अजित दादा है माननीय एकनाथ जी है यही बारे में चर्चा करेंगे और उसके बाद हमारे जो दिल्ली के हाईकमांड है जो हमारे नेता है वही निर्णय करेंगे दिख्ञें तो दिख्ञें तो आपको भाजपा का, का है? जाँ जाँ भी आप जाके करते हैं पे कौन सा संदेश लेके आए मैं कोई संदेश लेके नहीं संकट मोर्चा करके यहाँ पर नया आया मैं खाली तबियत की पूछताछ करने माननीय एकनाथ जी के यहाँ पर आया था और इसी को लेकर फिर हमारी अच्छी चर्चा भी हुई अच्छी बातचीत भी हुई मुझे लगता है कल से हम लोग सब साथ में मतलब कल मीटिंग भी सामने रखी हुई छह दिसंबर को लेकर तो मुझे लगता है कल से साहब रेगुलर काम पर भी अपना काम शुरू करेंगे और कोई आपको जो लग रहा है कि वो नाराज है क्यों नहीं आ रहे क्यों नहीं बात ऐसा कुछ नहीं है एक जी बहुत बड़े नेता है उनका दिल मुझे पता है ब्रॉड माइंडेड है उनमें कोई ऐसे संकोच नहीं है उन लोगों को भी पता है कि इतना बड़ा माइंडेड लोगों ने मतदाताओं ने हमें दिया है उसका भी आदर करना चाहिए तो इसलिए हम लोग सब साथ में है तीनों पार्टी हमारे घटक पक्ष जो भी है हम मिलकर पांच साल बहुत अच्छा काम राज्य में करेंगे जो भी काम बाकी है बच्चे है नए काम हमें शुरू करने हैं गरीब कल्याण की योजना चलानी है और हम दम कम से चलाएंगे माननीय मोदी जी केंद्र सरकार हमारे साथ में है इसलिए इसमें कोई दिक्कत नहीं आएगी आज दोपहर में हमारे अध्यक्ष है भवनपुड़े जी ऑफिस में बैठे थे चार पांच कार्यकर्ता ना कि चलो तो हम ग्राउंड पर जाकर चक्कर मार के आएंगे इसलिए निकल गए थे इसमें खाली राउंड मारने वहाँ गए देखते गए स्टेज कैसे बन रहा है क्या तो इसके मतलब ऐसा नहीं होता है कि भाजपा का कार्यक्रम है शायद थोड़ा कोऑर्डिनेशन नहीं हुआ है कल से आपको वो दिखेगा तो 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 कोई पोर्टफोलियो के ऊपर मेरी चर्चा में इतना बड़ा नेता नहीं हूँ मैं कार्यकर्ता हूँ इसके बारे में हमारे जो हाईकमांड है दिल्ली के यहाँ के जो हमारे दोनों तीनों नेता है नाही मला वाटत ठीक काही मोठी दोन तीन लाख लोकांची सभा त्या ठिकाणी होणार नाही हा ओपन कार्यक्रम नाही मागच्या सारखा या ठिकाणी तीस हजार जवळपास खुर्च्या ठेवल्या गेलेल्या आहेत पाच पाच सात हजार इकडे तिकडे होतील मला वाटतं पण तीस पस्तीस हजार लोकांना आमंत्रित करण्यात आलेला आहे त्यांना दा, पत्रिका देण्यात आलेल्या आहेत हा जाहीर कार्यक्रम नाही त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणींनी यावं लाखाच्या संख्येत यावं मला वाटतं असा हा कार्यक्रम नाही गेल्या पाच सहा दिवसापासून आमचे नेते एकनाथजी यांची तब्येत खराब होती आपण बघितलेलं आहे त्यांना थ्रोट इन्फेक्शन आहे त्यांना टेम्परेचरही आहे तर त्यामुळे तब्येतीची विचारपूस करण्यासाठी मी खास करून या ठिकाणी आज आले होतो असं तीन चार दिवसापूर्वीच मी वेळ मागितलेली होती पण ते गावी निघून गेलेत त्यानंतर मात्र तिथे संपर्क झाला नाही पण आज मुद्दामन मी तब्येतीची विचारपूस करण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो संदर्भात चर्चा झाली युतीमध्ये सगळं अलबेल आहे अतिशय व्यवस्थित आहे आमच्यामध्ये कुठेही मतभेद नाहीत मला वाटतं दोन दिवसापूर्वीच तीन दिवसापूर्वीच एकनाथजींनी त्या ठिकाणी पत्रकार परिषदे घेतली आपल्या समोर सांगितलं त्यांनी अतिस्पष्ट सांगितलेलं आहे त्यामुळे मला काही नवीन सांगण्याची गरज नाही आहे त्यामुळे ज्या सगळ्या काही थंड पिकवल्या जातात आहेत की यांच्यामध्ये कुठेतरी मतांतर आहे मनभेद आहे मतभेद आहे असं कुठेही नाही यजी या बाबतीमध्ये अतिशय त्यांचं मत प्रामाणिक आहे स्वच्छ आहे सगळी पाच तारखेची आमची तयारी सुरू आहे आणि मला असं वाटतं की ते स्वतः उद्यापर्यंत त्यांची तब्येत जरा बरी होईल त्यानंतर काही ते बैठकी घेणार आहेत शासकीय असतील ते कदाचित सध्या ते काजीव सरकार म्हणून मुख्यमंत्री पण आहेत त्यामुळे ते बैठक घेतली आणि ज्या सगळ्या गोष्टी सगळ्या बाहेर येत आहेत सूत्रांकडून आपल्या तसं कुठेही मतभेद आमच्यामध्ये नाही माझी या बाबतीमध्ये कुठेच चर्चा नाही हा सगळा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय आहे त्या बाबतीमध्ये एक शब्दही आम्ही बोललेलो नाही कोणते मदत कोणाला पाहिजे कोणती पद कोणाला पाहिजे कोणतं खातं कोणाला पाहिजे या बाबतीमध्ये आमची चर्चा नाही मी तब्येतीची विचारपूस करण्यासाठी खास करून या ठिकाणी आलेलो होतो त्या संदर्भात काही चर्चा झाले पण स्पष्ट केलेलं आहे या बाबतीमध्ये कुठेही माझ्या मनामध्ये दुसरा मत माझं नाही आणि जे काही होतं ते त्यांनी आपल्या समोरच दोन दिवसापूर्वी सांगितलेलं आहे की आणि गोष्टी पुरे करत उद्यापासून अजूनपर्यंत चर्चा पुरे उद्या करतात तब्येत ठीक होईल असं तुम्ही सांगता औषधोचार केला औषध नाही मला उद्या सहा डिसेंबरच्या तयारी संदर्भामध्ये बैठक आहे सा मौल। तदे तदे मी ती बैठक घेणार आहे त्याने असं सांगितलं मला म्हणून कथे त्यांची चांगली आहे चांगली होईल उद्यापर्यंत आधी अजूनही आताला सलाईन लागलेलंच आहे आपण मी बघितलं स्वतः पण मला असं वाटतं की उद्यापासून एकनाथ जी स्वतःच सगळ्या गोष्टीचं लीड घेतील आम्ही सर्व एकत्र आहोत आमच्यामध्ये कुठेही दुरावा नाही कोणाचे मनामध्ये कुठेही म्हणजे आम्ही प्रामाणिकपणे युतीमध्ये एकत्र आहोत मी पुन्हा सांगतो आपल्याला त्यामुळे उद्यापासून परवापासून तुम्हाला दोन दिवस आमचा शपथविधी आहे पाच तारखेला त्यावेळेला आम्ही सगळे एकत्रित राहणार आहोत शपथविधी जो आहे तो महायुतीचा आहे भारतीय जनता पार्टीचा आहे असं वागू नका असं दीपक केसरकर म्हणतात अजिबात नाही शपथविधीसाठी जी जागा निवडलेली आहे ती बघण्यासाठी त्या ठिकाणी गेले होते अचानक म्हणजे कार्यालयात बसले असताना दोन तीन कार्यक्रम ठरवलं की आपण तिकडे जाऊन चक्कर मारू एवढंच झालं त्या संदर्भामध्ये म्हणून कोणाशी कॉर्डिनेशन झालेलं नाही हे खरं आहे उद्या आम्ही सगळेजण त्या ठिकाणी एकत्रितपणे जाणार आहोत हे आमचं ठरलेलं आहे संध्याकाळी ठरलेलं आहे दुपारी ठरलेलं आहे पाहणी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत आणि पुढचे सगळे निर्णय जे काय असतील ते तुम्हाला दिसेल की आम्ही एकत्रितपणे घेणार आहोत आणि एकत्रितपणेच त्या ठिकाणी राहणार आहोत पाच तारखेचा निर्णय जो आहे पाच तारखेचा शपथविधी जो आहे हा अतिशय दिमागदार असा कार्यक्रम या ठिकाणी होईल आम्ही सगळं सोबत राहू म्हणताय कुठला उशीर पाच तारीख तारीख पाच तारीख आहे एवढं माइंडेड लोकांनी जनतेनी मतदारांनी आम्हाला दिलेलं आहे जनता सुद्धा खुश आहे आपण बघतात आणि आम्ही सगळे खुश आहोत त्याच्यामध्ये कुठे फक्त तब्येत एकदा ज्यांची खराब होती त्यामुळे आपणही बघितलेलं आहे चार पाच दिवस ते गावी होते दोन दिवस गावी होते नंतर इचाल्यावरही त्यांच्यावर उपचार सुरू आहेत हे सगळं स्पष्ट आहे आपल्या समोर त्यामुळे इथे कोणामध्ये आमच्यामध्ये मतमतांतर नाही मला वाटतं फडणवीस साहेब आधीच त्यांच्याशी तब्येतीची चौकशी त्यांनी केलेली आहे राजकीय काय साहेब त्यांच्याशी तब्येतीची काळजी घ्या तब्येत कशी आहे म्हणून मला वाटतं विचारून माझा माहितीप्रमाणे त्याची विचारपूस झालेली आहे आधीच मात्र अमित शाह असतील मोदी असतील हे देखील शपथविधीला येणार आहेत का वाटत इस सगळे येणारे एक दिमागदार कार्यक्रम शपथविधीचा आमचा या ठिकाणी होईल आणि त्यामध्ये सगळे नेते सगळे नेते या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी शपथविधीला येतील निश्चित प्रोटोकॉल आहे प्रोटोकॉल आहे या संदर्भात मला कुठलीही माहिती नाही दिल्लीला बैठक होणार नाही होणार मी फक्त तबीरजी विचारपूस करण्यासाठी या ठिकाणी आलो होतो दिल्लीला बैठक होणार नाही होणार कोणती खाती कुणाकडे राहणार कोण मंत्री जाणार या बाबतीमध्ये कुठली चर्चा आमची झालेली नाही मला काही या संदर्भात माहिती मी छोटा कार्यकर्ता आहे त्या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ नेते आहेत देवेंद्रजी आहेत अजितदादा पण आमच्या आहेत सोबत आहेत एखादी स्वतः मुख्यमंत्री आहेत आज आणि मला वाटतं ती निर्णय करतील त्यानंतर वरिष्ठ पातळीवर दिल्लीला हा सगळा निर्णय सव्वा तास आम्ही जण गप्पा करत होतो अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चर्चा झाली गेल्या आम्ही अडीच वर्षामध्ये किती कामं केली कशा पद्धतीने आम्ही रात्रंदिवस दिवस मेहनत घेतली त्याचं फळ आम्हाला कसं मिळालं या सर्व बाबतीमध्ये आमची चर्चा त्या ठिकाणी कुठेही आमच्या मनामध्ये किंमतीमध्ये नाही आणि म्हणून आता पुढचे पाच वर्ष आम्ही तिन्ही पक्ष सगळे आमची महायुती घटक पक्ष आम्ही सोबत काम करणार आहोत आणि राहिलेले सर्व जे उर्वरित प्रकल्प आहेत कामं आहेत जे सुरू आहेत नवीन काही करायची आहेत ती आम्ही अतिशय वेगाने करणार आहोत केंद्र सरकार आमच्यासोबत आहेत सोबत आहेत अमित सोबत आहेत त्यामुळे त्याच्यामध्ये कुठेही खंड पडणार नाही भारतमध्ये संकट महोत्सव म्हणून आपल्याला पाहिलं जातं त्यामुळे जेव्हा तुम्ही जाता कुठे तेव्हा तो प्रॉब्लेम नेहमी सॉल्व्ह करता असं काही घडलं काय आजची चर्चा प्रॉब्लेमच नव्हता हा प्रॉब्लेमच नव्हता खरं म्हणजे मी फक्त तब्येतीची चौकशी करायला या ठिकाणी आलो अतिशय एक सव्वा तास आमची खेळमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी चर्चा झाली कुठेही त्या मनामध्ये कुठे किंतु म्हणजे इतका ब्रॉड हॉटेल माणूस या ठिकाणी एकनाथजी मी त्यांना आज नाही मी तीस वर्षापासून बघतोय कारण मी आणि ते सोबतच विधानसभेमध्ये या ठिकाणी मी आहोत त्यामुळे मी त्यांना चांगलं ओळखतो त्यांचा स्वभाव मला माहीत आहे त्यामुळे अशा छोट्या मोठ्या गोष्टीमुळे ते रुसले आहेत रागावलेले चिडल्यात असं अजिबात होणार नाही परवा त्यांनी ते स्पष्ट केलेलं आहे